महाराज म्हणतात परिवार आपला नाही. तुम्ही म्हणाल कसा आपला नाही? हा आमच्याकरता एवढं सुखसुविधा उपलब्ध केल्या, मग आमचा नाही करतात कुठपर्यंत? जोवरी चलन गा तोवरी म्हणती माझा, माणी ती लहान थोर, देह सुखाची घ्या काजा, इंद्रिय मावळले आला पाकुलाजा. मग म्हणतात कैसे विपरीत झाले तोची देह नव्हे तुझा. देह तोच आहे, पण असं म्हणतात कसं काय विपरीत झालं? विपरीत नाही झालं, फक्त अवस्था बदलली. हा, सगळे आपल्याला उपयोगी येतात, पण कुठपर्यंत? जोपर्यंत चलन आहे ना तोपर्यंतच माझं माझं म्हणतात. अंतकाळ जवळ आला की मग माता पिता बंधू बहिणी कोणी न पोती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे हे तो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वासने. महाराज म्हणतात परिवार आपला नाही. तुम्ही म्हणाल कसा आपला नाही? हा आमच्याकरता एवढं सुखसुविधा उपलब्ध केल्या, मग आमचा नाही करतात कुठपर्यंत? जोवरी चलन गा तोवरी म्हणती माझा, माणी ती लहान थोर, देह सुखाची घ्या काजा, इंद्रिय मावळले आला पाकुलाजा. मग म्हणतात कैसे विपरीत झाले तोची देह नव्हे तुझा. देह तोच आहे, पण असं म्हणतात कसं काय विपरीत झालं? विपरीत नाही झालं, फक्त अवस्था बदलली. हा, सगळे आपल्याला उपयोगी येतात, पण कुठपर्यंत? जोपर्यंत चलन आहे ना तोपर्यंतच माझं माझं म्हणतात. अंतकाळ जवळ आला की मग माता पिता बंधू बहिणी कोणी न पोती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे हे तो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वासने.